दहा जणांवर असलेला पाकिस्तानी नागरिकत्वाचा शिक्का पुसण्यासाठी पंचवीस वर्ष संघर्ष केला तरीही अपयश आलं, अशी खंत सोबोमल माखीजा आणि कुटुंबियांनी व्यक्त केली.
जम्मू काश्मीरच्या पहलगाम इथं पर्यटकांवर झालेल्या हल्ल्यानंतर केंद्र सरकारनं पाकिस्तानी नागरिकांना देश सोडण्याचे आदेश दिले आहेत. स्थानिक पोलिसांनी आपल्या भागातील मूळ पाकिस्तानी नागरिकांची माहिती सरकारकडे सादर केली. पोलीस आयुक्तांच्या माहितीनुसार सोलापूर शहरात पाकिस्तानातून आलेले सतरा सिंधी बांधव स्थायिक आहेत. यापैकी दहा जण एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशी या काळात स्थायिक झाले. उर्वरित सात जण दीड वर्षापूर्वी पर्यटन व्हिसा घेऊन आले. ही सर्व मंडळी दोन हजार दोन हजार एकपासून भारतीय नागरिकत्वासाठी सरकारकडं कागदपत्र सादर करत आहेत. दहा जणांकडं दीर्घ मुदतीचा व्हिसा आहे. सात जणांच्या व्हिसाची मुदतवाढ आणि इतर बाबींसाठी सरकारकडून मार्गदर्शन मागवण्यात येणार आहे. सोबोमल माखीजा यांचा जन्म पाकिस्तानच्या सिंधमधील खैरपूर मिर्स या गावी एकोणीसशे चोपन्न साली झाला. तिथं एकोणीसशे ऐंशी साली धर्मांतरणाचे प्रकार सुरू झाले. वयाच्या पंचवीसाव्या वर्षी पत्नी खिमिया आणि लहान भाऊ किशन याला घेऊन अमृतसर गाठलं. अमृतसरहून ते सोलापुरात आले. गुरुनानक चौकात आजोबा करमचंद मुरजानी यांचं घर होतं. या घरात काही वर्षे काढल्यानंतर कुमठा नाका इथं भाड्यानं राहायला सुरुवात केली. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशी या कालावधीत इतर भाऊ, त्यांच्या पत्नी, मेहुणे असे सात जण सोलापुरात आले. अंत्रोळीकर नगर भागात त्यांचं घर आहे. एकूण दहा जणांच्या व्हिसाची मुदत दरवर्षी स्थानिक पोलीस यंत्रणेकडून वाढवून घेत आल्याचं सोबोमल माखीजा यांनी सांगितलं.